मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर हॅलो, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? सर्वांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? तर चला, खूप दिवसानंतर आपण आज एक शेकडेवारी नावाचं प्रकरण आज चालू केलेलं आहे. शेकडेवारी प्रकरण अत्यंत महत्त्वाचं असून त्याच्याच आधारावरती विविध विविध चला, जे विद्यार्थी जॉईन आहेत त्यांनी हे करायचंय, कमेंटमध्ये सांगायचंय. चला, आजचं अत्यंत महत्वाचं प्रकरण म्हणजे शेकडेवारी. येणाऱ्या परीक्षेमध्ये, विविध परीक्षेमध्ये कसे काय प्रश्न विचारले जातात त्याचा आढावा आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण घेणार आहे. ऑनलाईनच्या माध्यमातून असो, ऑफलाईनच्या माध्यमातून असो, आपण अख्खा संपूर्ण सिलेबस कव्हर करणार आहे. तरी सर्वांनी ऑनलाईन ऑफलाईन मिळून परिपूर्ण सिलेबस हा कव्हर करून घ्यायचा आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये कसाही जर प्रश्न विचारला तर आपलं चुकणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. चला तर वळू आपल्या मुख्य कंटेंटकडे. आपला आज पहिला प्रश्न घ्या, समोर आहे प्रत्येकाच्या. पाच विद्यार्थी आहेत, प्रत्येकाने हाय टाकायचं एकदा. चला, गणेशचा पगार गणेशचा पगार गणेशचा पगार सुनीलपेक्षा पंचवीस टक्क्याने जास्त आहे व सुनीलचा पगार गणेशपेक्षा किती टक्क्याने कमी आहे? सगळ्यांना एक महत्वाचा आधी पॅटर्न सांगितलाय. टक्के जास्त, टक्के जास्त, टक्के कमी जर म्हणलं, टक्के जास्त टक्के कमी जर म्हणलं, अंशामध्ये काय घ्यायचं? शंभर घ्यायचं. छेदामध्ये काय घ्यायचं? शंभर घ्यायचं. गुणिले अंशामध्ये काय करायचं? गुणिले वरली रक्कम काय दिले? पंचवीस टक्के.
गुणिले पंचवीस. आणि काय म्हटलंय? जास्त म्हणले, जास्त म्हणलं प्लस करा, शंभर अधिक पंचवीस. मग काय येईल? शंभर पंचवीस काय होईल? एकशे पंचवीस. मग म्हणा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे वीस टक्के. पर्याय क्रमांक तीन तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन. जे ऑफलाईन ऑनलाईन विद्यार्थी आहेत बघणारे त्यांनी उत्तर कमेंटमध्ये द्यायचं, एक जणही उत्तर देत नाहीये. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊ आपण. सांगा या प्रश्नाचं उत्तर काय येईल? चला ए के फोर्टी सेवन नऊ. चल सांग दादा या उत्तर प्रश्नाचं. हम्म चला उत्तर द्या, अजून एकाचंही उत्तर आलेलं नाहीये. चला काय म्हणते पाहू. ऐंशी गुणाच्या परीक्षेत ऐंशी टक्के गुण मिळाले तर परीक्षेत किती टक्के गुण टक्के गुण मिळाले? ऐंशीच्या ऐंशी टक्के काढायचं आहे. ऐंशी ऐंशी गुणाच्या परीक्षेमध्ये ऐंशी टक्के गुण मिळाले म्हणते. ऐंशी टक्के, टक्के म्हणल्यावर छेद शंभर, मग शून्य कटला शून्य कटला शून्य कटला शून्य कटला, आठी आठी चौसष्ट गुण मिळाले, चौसष्ट गुण मिळाले. चला नेक्स्ट क्वेश्चन सांगा, उत्तर सांगा.
दोन विषयाच्या एका चाचणी परीक्षेत साठ टक्के विद्यार्थी गणितात पास होतात, गणितात व पासष्ट टक्के विद्यार्थी इंग्रजी विषयामध्ये उत्तीर्ण झाले. बघ हो सोन्या एक लक्ष दे, हे बघ काय म्हणते बघ, हे बघ गणितामध्ये गणितामध्ये किती टक्के झाले? साठ टक्के कसे उत्तीर्ण झाले आणि इंग्रजीमध्ये किती टक्के? पासष्ट टक्के कसं झालेत? उत्तीर्ण झालेत. कर बेरीज दोन्हीची, पाच सहा सहा बारा, एकशे पंचवीस. मग काय म्हणते बघ, काय हाय उत्तीर्ण हाय, उत्तीर्ण हाय येणार. मग पुढं काय म्हणते बघ, तीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयामध्ये नापास झाले. नापास झाले म्हणजे पास किती झाले? तीस टक्के जर पास झाले अस नापास झाले असतील तर पास किती झाले? सत्तर टक्के. शंभर टक्क्यापैकी तीस टक्के कसे झाले? नापास झाले. तर सत्तर टक्के कसे झाले? पास झाले. मग मायनस कर ह्याच्यामधून सत्तर, एकशे पंचवीस मधून तर सत्तर मायनस केलास तर पाच, बारा मधून सात गेले तर पाच राहिले, हातचाला एक, पंचावन्न. पंचावन्न टक्के कसे असतात? ना उत्तीर्ण असणार आहेत. उत्तीर्ण पंचावन्न टक्के कसे असतात? उत्तीर्ण. येणारं उत्तर कसं असते बघ, पहिल्यांदा काय केलं, पहिल्या विषयातले उत्तीर्ण साठ टक्के, दुसऱ्या विषयातले उत्तीर्ण पासष्ट टक्के. मग दोन्हीची बेरीज केलो आणि दोन्ही विषयामध्ये अनु उत्तीर्ण किती आहेत? उत्तीर्ण सत्तर टक्के. दोन्ही विषयामध्ये साठ तीस टक्के कसे आहेत? नापास आहेत, नापास आहेत. मग पास किती असतील? सत्तर टक्के असतील. या एकशे पंचवीस मधून सत्तर काढलं तर पन्नास पंचावन्न टक्के कसे असतील बाबांनो? पास. पास म्हणजे कसे? उत्तीर्ण, उत्तीर्ण. मग पेपरमध्ये आपल्याला प्रश्न काय विचारले, जर चारशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण असतील म्हणजे बघ चारशे चौऱ्याऐंशी, चारशे चौऱ्याऐंशी म्हणजेच किती टक्के बाबांनो? पंचावन्न टक्के, पंचावन्न टक्के. तर शंभर टक्के म्हणजे किती विद्यार्थी? शंभर टक्के म्हणजे किती विद्यार्थी? मग करा तिरकस गुणाकार, चारशे चौऱ्याऐंशी गुणिले शंभर भागिले पंचावन्न, अकरा पाची पंचावन्न, अकरा चौक चौवेचाळ, उरले चार, अकरा चौक चौवेचाळ, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्य जशास तसं, चौवेचाळीस दोन्ही अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी आणि हा शून्य जशास तसं आठशे ऐंशी विद्यार्थी, आठशे ऐंशी. पर्याय क्रमांक चार तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चला नेक्स्ट, चला त्याच टाईपमध्ये आहे, सोडवायचं सगळं. कमेंटमध्ये कोणीही बोलत नाही, कसं काय? जेवढे जण आहोत तेवढे तर बोला रे, मला चांगलं वाटतंय जरा.
चला बघा, दोन विषयाच्या एका परीक्षेत तीस टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले. बघा हो का, गणितामध्ये गणितामध्ये तीस टक्के कसे आहेत? नापास आहेत, नापास हम्म नापास आहेत व वीस टक्के विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. इंग्रजीमध्ये वीस टक्के विद्यार्थी कसे आहेत? नापास आहेत. मग दोन्हीची बेरीज करा, तीस आणि वीस पन्नास. मग बघा, तर दोन्ही विषयात दहा टक्के विद्यार्थी नापास झाले, दहा टक्के विद्यार्थी नापास झाले. मग बघा ह्याच्यातून दहा टक्के काय करा, मायनस करा. पन्नास मधून दहा गेले तर काय झाले, चाळीस टक्के कसे आहेत? नापास आहेत. चाळीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयामध्ये नापास आहेत. तर दोन्ही विषय नापास झाल्यास दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? मला सांगा, चाळीस टक्के जर नापास असतील तर साठ टक्के कसे असतील? पास असतील. साठ टक्के पास असतील. तर पास म्हणजेच उत्तीर्ण. दोन्ही विषयामध्ये साठ टक्के विद्यार्थी कसे असतील बाबांनो? उत्तीर्ण असतील साठ टक्के. पर्याय क्रमांक चार, वैष्णवी आपटे, पर्याय क्रमांक चार, व्हेरी गुड. चला नेक्स्ट, पटपट उत्तर द्यायचंय. चला दुर्गा जॉईन झाली नाही, दुर्गाला सांगा चला जॉईन व्हायला. चला द्या प्रश्नाचं उत्तर. एकशे साठ. ऑनलाईन वाले उत्तर द्या, ऑनलाईन वाले उत्तर आलं नाही तुमचं अजून. चला काय म्हणते बघा, एकशे वीस च्या आठ टक्के, एकशे वीस च्या चा ची छे म्हणल्यावर गुणाकार आठ टक्के म्हणल्यावर काय बाबांनो छेद शंभर, म्हणजे म्हणून म्हणजे काय बरोबर. एकशे वीस च्या आठ टक्के म्हणजे म्हणून कितीच्या, कितीच्या म्हणजे एक्सच्या, जे माहित नाही त्याला आपण एक्स म्हणतो. एक्सच्या चा ची छे म्हणल्यावर गुणाकार सहा टक्के, सहा टक्के, सहा टक्के. मग एक्सची किंमत काढा. बघा हे गुणिले शंभर हा इकडे आल्या, सॉरी इकडे भागिले इकडे का होईल गुणिले शंभर होईल, तिकडे गुणिले सहा आहे इकडे आल्या का होईल भागिले सहा होईल. मग हे शंभर कटलं, हे शंभर कटलं, सहा एक सहा, सहा दुने बारा, म्हणजे आठ दुनी सोळा, एकशे साठ. एकशे किंमत काय आली एकशे साठ. पर्याय क्रमांक दोन. ओके व्हेरी एके एके फोर्टी सेवन अभिनंदन. Dream story Hindi अभिनंदन. रोजच्या रोज जॉईन होत चला. आजपासून आपण रोजच्या रोज कंटेंट हा घेत चल जाणार आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा एकही गुण चुकणार नाही याची काळजी मी घेणार आहे. चला, वैष्णवी म्हणते पर्याय क्रमांक एक. बर, जेवढे विद्यार्थी आहेत त्यांनी सर्वांनी लाईक करायचं आहे. लाईक करणं फुकट असतंय. एका संख्येचा दोन पूर्णांक पंच दोन छेद पंचवीस म्हणजे किती टक्के? एका संख्येचा दोन छेद पंचवीस म्हणजे किती टक्के? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार दोन आठ टक्के. पर्याय क्रमांक एक. जयश्री माने पर्याय क्रमांक एक. ओके, व्हेरी गुड, अभिनंदन. चला, अशा पद्धतीनं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये सर्व प्रश्न हे PYQ आहेत. पोलीस भरतीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. दोन स्टार, तीन स्टार, फाईव्ह स्टार. तुझ्या खांद्याला जोपर्यंत स्टार लागत नाही तोपर्यंत तू सोडायचं नाही. चला, द्या प्रश्नाचं उत्तर पटपट. चल सोन्या, इकडे लक्ष दे. हे बघ काय म्हणते बघ. अं, चला उत्तर द्या ऑनलाईन वाले. बघा, एका परीक्षेत परीक्षेमध्ये पंचेचाळीस टक्के विद्यार्थी पास झाले. बघ सोन्या, इकडे लक्ष दे. पंचेचाळीस टक्के पंचेचाळीस टक्के विद्यार्थी कसे झाले? पास झाले व सहासष्ट सहाशे साठ विद्यार्थी नापास झाले. सहाशे साठ विद्यार्थी विद्यार्थी कसे झाले? नापास झाले. मला सांग, शंभर टक्क्यापैकी पंचेचाळीस टक्के जर पास असतील तर किती टक्के नापास असतील? किती टक्के नापास असतील? हो, शंभर टक्क्यापैकी पंचेचाळीस टक्के जर पास असतील तर किती टक्के विद्यार्थी नापास असतील? ड्रीम ड्रीम स्टोरी हिंदी काय म्हणते पर्याय क्रमांक तीन. बर, पंचावन्न टक्के विद्यार्थी कसे असतील बाबांनो? नापास असतील. मग नापास असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला दिली आहे तीनशे सहाशे साठ. म्हणजे बघा, पंचावन्न टक्के म्हणजे सहाशे साठ, तर शंभर टक्के म्हणजे एकूण विद्यार्थी, एकूण विद्यार्थी म्हणजे किती? किती करा तिरकस गुणाकार. पंचावन्न सहाशे साठ गुणिले शंभर भागिले पंचावन्न, अकरा पाच अकरा पाची पंचावन्न, अकरा सख साठ, पाच एक पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा म्हणजे बाराशे, बाराशे. पर्याय क्रमांक तीन. डडंग टटंग, समझ रहे हो? चला नेक्स्ट. जिथं कुठं काय अडचण येते तिथं प्रत्येकाने सांगायचंय.
एका गावची लोकसंख्या बारा हजार आहे, ती दरवर्षी दहा टक्केने वाढते, तर तीन वर्षानंतर ती किती होईल? तीन वर्षानंतर किती होईल? चक्रवाढ व्याजाप्रमाणे तुम्हाला काढायचं आहे. एका गावची लोकसंख्या सुरुवातीला किती होती? बारा हजार होती. ती किती वर्ष किती टक्क्याने वाढते? दहा टक्क्याने वाढते. वाढते म्हणल्यावर शंभर प्लस करावं लागणार आहे तुम्हाला. वाढते म्हणल्यावर एकशे दहा गुणिले शंभर ही पहिल्या वर्षाची झाली, हो का, ही दुसऱ्या वर्षाची झाली, हो का, ही तिसऱ्या वर्षाची झाली. एकशे दहा का घेतलो? कारण की दहा टक्क्याने वाढलेली आहे म्हणून शंभर प्लस दहा किलो एकशे दहा. मग बघा, हे तीन शून्य कटले, हे दोन, हे एक तीन कटले, एक दोन तीन, एक दोन तीन, म्हणजे सगळे शून्य कटाप झाले. अकराचा घन तुम्हाला माहित पाहिजे. अकराचा घन किती आला द्या? तेरा एकतीस. अकराचा घन आहे गुणिले बारा, अकरा गुणिले अकरा गुणिले अकरा किती आलं? तेरा एकतीस आलं, गुणिले बारा करा. बारा एक बारा, बाराशे दोन हात चाला एक, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस एक सदोतीस ला सात, हातचे आले तीन, बारा एक बारा बारा त्रिक छत्तीस, छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस ला नऊ, हातचे आले तीन, बारा एक बारा, बारा तेरा चौदा पंधरा. मग ती लोकसंख्या किती होईल? पंधरा हजार नऊशे बहात्तर, पंधरा हजार नऊशे बहात्तर. पर्याय क्रमांक चार तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. ड्रीम बाकीच्यांचं चुकलंय, ज्याने का ऑनलाईन उत्तर दिलंय त्यांनी चुकलंय, आता मला माहित नाही ह्या प्रश्नाचं उत्तर आहे का ह्याच्या पाठीमागल्या प्रश्नाचं उत्तर दिलं तुम्ही ते. चला नेक्स्ट क्वेश्चन, चला पाहू उत्तर पाहू. रेल्वे तिकिटाचे दर, रेल्वे तिकिटाचे दर शेकडा वीस टक्केने वाढविले. बघ सोन्या, सुरुवातीला काय होतं? शंभर टक्के होतं. काय केलं? वीस टक्केने वाढवलं, म्हणजे काय झालं? एकशे वीस झालं, एकशे वीस झालं. पुन्हा काही महिन्यानंतर ते शेकडा दहाने वाढविले आणि पुन्हा दहाने वाढवलं आणि पुन्हा काय वाढवलं आणि दहाने वाढवलं, दहा दहानं वाढवलं, किती झालं मग? एक दोन तीन चार, म्हणजे बाराने वाढलं. म्हणजे आधी होतं एकशे वीस आणि किती वाढलं? बारा वाढलं, म्हणजे हे दोन आणि हे तीन, एकशे बत्तीस. म्हणजे शंभर वर किती जास्त आहे? बत्तीस जास्त आहे. म्हणजे किती टोटल किती वाढलं? बत्तीस टक्केने ते वाढलं. तिकिटाचा दर हा बत्तीस टक्केने वाढला. ड्रीम खाकी ओके, एकच नंबर दाद्या.
फक्त रोजच्या रोज जॉईन हो आणि वर्दी घेऊन जा. चला नेक्स्ट या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. जितके विद्यार्थी ऍक्टिव्ह आहेत, लाईव्ह आहेत, जॉईन आहेत त्यांनी सगळ्यांनी लाईक ठोकायचं आहे आणि कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. चला चला, एकाचंही उत्तर अजून आलेलं नाही. आठ वाजलेले, जायचंय नाही का पलीकडे? चला ओके, काय म्हणते बघा, एका संख्येतून दहा टक्के वजा करून, बघा एका संख्येतून दहा टक्के वजा करून त्यातून वीस टक्के वजा केल्यास शिल्लक एवढी राहते, तर ती संख्या कोणती? एका संख्येतून एका संख्येतून एका संख्येतून दहा टक्के वजा केल्यास दहा टक्के वजा केल्यास पुन्हा त्यातून नंतर आणि किती वीस टक्के वजा केल्यास शिल्लक किती राहते बाबांनो? तीन हजार सहाशे राहते, तीन हजार सहाशे राहते. तर ती संख्या कोणती? तर ती संख्या कोणती सांगा, ती संख्या कोणती? काही तांत्रिक अडचणीमुळं आपण लाईव्हचा आता इथं बंद करावं लागणार आहे, कारण की दुसरा मोबाईलला कमेंट वाचण्यासाठी नाहीये किंवा दुसरा काही टेक्निकल इश्यू असल्यामुळं उद्याचा पण कंटिन्यू लेक्चर उद्याच्या तासिकेमध्ये याच याच वेळी याच ठिकाणी भेटू. उद्या ठीक साडेसात वाजता साडेसात वाजता याच चॅनलवरती. सर्वांना गुड नाईट. अपेक्षा आहे, प्रत्येकाला आतुरता लागली आहे की आता हॉल तिकीट जनरेट होईल, माझं हॉल तिकीट कधी येईल, हॉल तिकीट आल्याच्या नंतर मी एकदा कधी एकदा सोळाशे मीटर मारू आणि कधी एकदा वर्दीचं स्वप्न माझं पूर्ण करू. नक्कीच तुझ्या त्या वर्दीच्या स्वप्नासाठी माझ्या शुभेच्छा असतील आणि माझी काही मदत लागली तुला तर तुम्हाला नक्की एक मोठा भाऊ या नात्याने तुम्हाला हक्कानं सांग, त्याचं मी जितकं होईल तितकं तुला सहाय्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी सर्वांना खाकीच्या खाकीकडून तुमच्या स्वप्नाकडून गुड नाईट. स्वप्न बघा, अभ्यास करा, पूर्ण करा.